काय करते पिल्लू? काय करते? हं? काय खाली? हं? काय खाली? पेप्सी? आता पेप्सी खायचे दिवस आहेत का? हं? किती वातावरण थंड आहे बा. किती वातावरण थंड आहे. आता पेप्सी खायचे दिवस आहे.
गरम गरम आहे.
गरम आहे का? कसलं गरम आहे? ऊन पडलं म्हणून गरम आहे का?
हं?
ऊन पडलं म्हणून गरम आहे?
हं.
काय पावसाळा चालू की उन्हाळा? हां, पावसाळा चालू की उन्हाळा बाई?
हं?
पावसाळा चालू आहे की उन्हाळा?
पावसाळ्यात खायचे.
पावसाळ्यात खातात? पावसाळ्यात नसते खात ना? मग तू कसं काय खायली?
<laughs>
हं? सर्दी होईल ना मग. हां, हसते पण. सर्दी झाली तर बघा. हं? मला नाही सांगायचं सर्दी झाली तर. हं? पावसाळ्यात खात नसतात पेप्सी. हं?
पूर्ण नाही पडलं इथलं.
पेप्सी उन्हाळ्यात खातात बाळा.
इथलं पोरा ना, मग सगळं आम आम करून खातो.
खायची नसते आता, सर्दी वगैरे होईल. हं?
हं?
सर्दी होईन आता, खायची नसते. उन्हाळ्यात खातात पेप्सी. हं? तू ऐकतच नाही.
हं.
सर्दी झाली ना मग नाही सांगायचं मला. हं? पेप्सी उन्हाळ्यात खातात. अबे, पेप्सी उन्हाळ्यात खातात. स्कूलला चालली की नाही तू? जाणार आहे ना? कधी मग?
हं.
हं?
थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने. तयारी झाली का तुझी? नाही? कधी करणार आहे तयारी?
हं?
कधी करणार आहे तयारी?
मग ते पाहिजे होते तिकडल्या गोळ्या.
ते पाहिजे होते गोळ्या. गोळ्या कशाला पाहिजे? एवढ्या साऱ्या गोळ्या आहेत दुकानमध्ये, तरी गोळ्या पाहिजे. खाल्ली ना आता पेप्सी?
मला पाहिजे.
हं?
त्याला पाहिजे.
चालली पाहिजे.
हं.
एवढ्या साऱ्या गोळ्या आहेत पिल्लू दुकानमध्ये, चॉकलेटच्या भरण्या, तरी पाहिजे. कोणती चॉकलेट पाहिजे तुला?
हं?
कोणती चॉकलेट पाहिजे?
गोळ्या.
गोळ्या? कसल्या गोळ्या?
स्टारवाला.
स्टारवाल्या देऊ लागलो ना फाईव्ह स्टार, नाही घेतली.
हं?
देऊ लागलो ना फाईव्ह स्टार तुला, नाही घेतली.
कोणते पावसा?
फाईव्ह स्टार चॉकलेट कॅडबरी दिली नव्हती का? डेअरी मिल्क देतो म्हटलं.
हं?
फाईव्ह स्टार देतो म्हटलं, डेअरी मिल्क देतो म्हटलं, तरी घेत नाही. कोणती पाहिजे नेमकी तुला?
हं?
कोणती पाहिजे?
गोल्यावाला.
गोल्यावाला दिली नाही, पेप्सी पण दिली आता.
हा, गोल्यावाला तरी पाहिजे.
कुठल्या गोल्यावाले पाहिजे, कोणत्या?
हा?
कुठल्या गोळ्यावाले पाहिजे तुला?
स्टारवाला.
स्टारवाली दिली ती ना, फाईव्ह स्टार. फाईव्ह स्टार नाही घेतली.
कोणती फाईव्ह स्टार?
फाईव्ह स्टार दिलेली होती ना तुला कॅडबरी.
फाईव्ह स्टार त्याचा स्टार थोडी होता.
हा.
स्टार होता.
होता की स्टार, दिसला नाही का तुला वरती?
कुठं?
तिथं दाखवू त्याच्यावर स्टार तुला.
हा.